आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाच्या वतीने आयोजित केलेल्या नूतन मंत्री आणि खासदारांचा सत्कार समारंभ गाजला तो हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील या दोघांनी एकमेकांना दिलेल्या टोल्यामुळे. खरं तर हा सत्काराचा कार्यक्रम, या कार्यक्रमास महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही आघाडीचे नेते उपस्थित होते. दोघांनी एकमेकांना चिमटा काढला. हे काढत असताना लाडकी बहीण योजनेवर बरीच चर्चा आणि टोलेबाजी रंगली. यातच विधान परिषदेचा विषय निघाला. सतेज पाटील यांनी हा विषय जाता जाता काढला, कारण गोकुळचे संचालक लवकरच परदेश दौऱ्यावर अभ्यासासाठी जात आहेत, पण या संचालकात विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा मात्र समावेश नाही. कदाचित ते विधान परिषदेसाठी इच्छुक असतील आणि प्रयत्न करत असतील असा टोला सतेज पाटील यांनी मारला आणि तिथेच चर्चा सुरू झाली ती विधान परिषदेची, कारण शेजारी होते प्रकाश आबिटकर, ज्यांच्या विजयासाठी अरुण डोंगळे यांनी प्रयत्न केले होते आणि ते सध्या विधान परिषदेच्या प्रयत्नात आहेत. दुसरीकडं हसन मुश्रीफ यांची सतेज पाटील यांनी लाडक्या बहिणीबाबत कळ काढली आणि ती कळ बरीच पुढं चर्चेची ठरली. त्याला मुश्रीफांनी बरंच उत्तर दिलं, पण हे सगळं करत असताना सतेज पाटील लवकरच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होतील, त्यांना शुभेच्छा असं म्हणत मुश्रीफ यांनी बंटी पाटील यांना प्रदेश अध्यक्षपदासाठी शुभेच्छा दिल्या. म्हणजे या कार्यक्रमात विधान परिषद आमदार आणि काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष याबरोबरच लाडकी बहीण योजनेचं एकूण रक्कम किती देणार, कधी देणार, कधी वाढवणार या संदर्भात झालेली टोलेबाजी यामुळे हा कार्यक्रम बराच गाजला.